जर तुळस आपण ज ठेवली तर ती तुळससुद्धा पूर्वेला ठेवलेली तुळस ती निगेटिव्हिटी ॲब्सॉर्ब करून घेते. जशी ती कार्बन डायऑक्साईड ॲब्सॉ ॲब्सॉर्ब करते त्याचप्रमाणे ती ही निगेटिव्हिटी पण ॲब्सॉर्ब करते. कारण तुळस जोपर्यंत हिरवीगार असते, छान वाढलेली असते, तोपर्यंत आपल्यावर कोणतंही संकट येत नाही आपल्या घरावर किंवा घरामध्ये राहणाऱ्या लोकांवर. पण ती तुळस जेव्हा कोमेजते, काळी पडते किंवा ती त्याची पानं झडून जातात, त्याला आपण म्हणतो काशीला गेली तुळस, जळली असं आपण कधी नाही म्हणत. तर कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे म्हणून तिचं नाव हरिप्रिय आहे. तर अशी ही तुळस जी निगेटिव्हिटी खेचून घेते त्या तुळशीची काळजी घेणं तर आपल्याला गरजेचंच असतं. मग ती तुळस आपण तिथे ठेवू शकतो, पण त्या तुळशीकडे आपलं सतत लक्ष असलं पाहिजे की ज्यावेळेस तिच्यामध्ये हे बदल दिसतील त्यावेळेस ती आपल्याला दुसऱ्या जागेवर ठेवून तिची निगा राखणं हे गरजेचं असतं, की ज्याच्यामुळे तिने जी निगेटिव्हिटी ॲब्सॉर्ब केली ती बाहेर टाकणं. मग उन्हामध्ये तुम्ही ती कुंडी ठेवा, त्याची बा माती बदला, ते जास्त श्रेयस्कर होईल.